सक्सेस झाला तर सफरचंदाच्या शेतामधून फारसं काही भेटते असं थोडी आहे. तर हे बघू शकता तुम्ही, हे बघा याच्यात खाडा पडलेला आहे. हे झाड बघा पिवळसर झालेलं आहे सफरचंदाचं. हे बघा, तो याला अजून कारण की याला झालेले आहे तर आठ ते नऊ महिने झालेले आहे सफरचंदाच्या झाडाला, याला वर्ष पण झालेले नाही. तर याला तीन महिने बाकी आहे भाऊ एक वर्ष व्हायला. तर बघा त्याची क्वालिटी पण बघू शकता तुम्ही, हे असे झालेले आहे सफरचंद. याला आता खत टाकणार आहे आम्ही, फवारा देणार आहे, ड्रेंचिंग पण करणार आहे. नमस्कार भावांनो, धन्यवाद. पाहू शकता व्हिडिओमध्ये.